सोलापूर जिल्ह्यात प्रथमच शेतकऱ्याच्या ऊसाला सर्वात जास्त भाव देऊन धपका देणारे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माढा केसरी 2024 ओपन बैलगाडा शर्यतीचे जंगी मैदान, शेटफळ कुर्डुवाडी रोड, बावी तालुका माढा येथे शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी घेण्यात येणार आहे. याची तयारी पूर्ण झाली आहे. या मैदानाची पाहणी अभिजीत पाटील व विठ्ठल प्रतिष्ठानच्या सदस्यांनी केली. अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या ओपन बैलगाडा शर्यतीत भाग घेणाऱ्या बैलगाडा मालकांसाठी मोठी पारितोषिकं ठेवण्यात आली आहे. यामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक 2,11,111 रुपये, द्वितीय पारितोषिक 1,51,111 रुपये, तृतीय पारितोषिक 1,11,111 रुपये, चौथे पारितोषिक 51,111 रुपये, पाचवे पारितोषिक 41,111 रुपये, सहावे पारितोषिक 31,111 रुपये, सातवे पारितोषिक 21,111 रुपये असे भरघोस पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. तसेच गटविजेत्या गाडीत 2,000 रुपये बक्षीस ठेवण्यात आले आहे. ही स्पर्धा अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी आदर्श बैलगाडा मालक उपस्थित राहणार असून प्रमुख आकर्षण श्री मोहित शेठ धुमाळ सुसगाव, श्री राहुलभाई पाटील आडवी कल्याण, श्री सुभाष तात्या मागडे नाना पेठ, श्री धनाजी तात्या शिंदे सैदापूर, श्री प्रदीप नाना पाटील कापूसखेड, सरपंच श्री संतोष शेठ मोडक वडकणे हे असणार आहे. तर या बैलगाडा शर्यतीचा थरार पाहण्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन अभिजीत पाटील यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी DVP मल्टीस्टेटचे चेअरमन औदुंबर महाडिक देशमुख, स्वप्नील मोरे, विठ्ठल कारखान्याचे संचालक धनाजी खरात, शुभम मोरे, दयानंद महाडिक देशमुख, सतीश पडळकर, DM More Maharaj, Suraj More, Shrishail More, Amit More, Kedar More, Ajit More, Adarsh More, Dharmaraj More, Vitthal कारखान्याचे संचालक तुकाराम मस्के, नवनाथ नाईकनवरे, दत्तात्रय नरसाडे यासह आदी उपस्थित होते. AJ 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी प्रथमेश पवार, बोडनिम.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.